तर ठरल्याप्रमाणे आज रविवार दिनांक 16 मार्च 2025 रोजी आम्ही इथे आलेलो आहोत. हे पहा, हे छान मस्त सगळ्यांचे होल्डिंग्स बनवलेले आहेत आणि आपल्या सिग्नल शाळेचे आदरणीय आमचे भटूभाऊ सावंत ते देखील इथे अनेक लोकांना सूचना देत आहेत आणि सगळं अगदी वेल नियोजित, सगळं अगदी व्यवस्थितरित्या. म्हणजे वेळेचं महत्त्व काय, तर ते जर शिकायचं असेल तर समर्थ भारत व्यासपीठाकडे यायचं, कारण योग्य पद्धतीने अगदी एका मिनटा मिनटाचा हिशोब लावलेला आहे आणि एकदम व्यवस्थितरित्या सुरू आहे. खरं तर म्हणतात की पुणे तिथे काय उणे, परंतु मी म्हणेल ठाणे तिथे जपलं जातं सगळं काही जुने. मग ते आपली संस्कृती असेल, ते आपले सण सणावर असेल, आपला पेहराव असेल, सगळं अगदी तुम्ही पाहाल की इथे अगदी पारंपरिक वेशातील कलाकार, नुसते कलाकार नव्हे तर ओरिजिनल म्हणजे जे मूळतःच पिढ्यानपिढे संबळवादक आहेत, गोंधळी आहेत. तुम्ही पाहाल की इकडे आमच्या नगर जिल्ह्यातल्या आणि अगदी खेडेपाड्यात गावोगावी असणाऱ्या महिला, तेलुगू समाजाच्या महिला आहेत, ज्या बिडी वळून त्यांचा उदरनिर्वाह करतात. तर ते आमचं भजनी मंडळ असेल, आमचे आदरणीय आमचे अनंत द्रविड साहेब, ते देखील सर तयार आहेत. त्यांच्यासोबतच आमचे तुम्ही काल पाहिलंच यांचं कलाकृती. तर छान अगदी त्यांच्या पारंपरिक वेशामध्ये म्हणजे पोतराच्या वेशामध्ये आहेत. तुम्ही तिकडे पाहाल अगदी सुंदर सुंदर चेहरे. म्हणजे आता तुम्ही पाहिलं की ती कोण बरं, ती काय तिचं नाव, हां काय मोनालिसा की काय, ती लोकांना सुंदर वाटते. मला वाटतं ते लोक इथे आले नाही, त्यामुळं त्यांना सौंदर्य म्हणजे काय ते कळले नाही. तर हे आमचे पारलिंगी समाजाचे आमचे सगळे ह्या महिला आहेत आणि अर्थातच आमचे सगळे कार्यकर्ते इथे तयार आहेत आणि मी देखील तयार आहे. तर आजच्या ह्या आपल्या श्रमिकांच्या कला महोत्सवासाठी चला, जर तुम्हाला आमचा कला महोत्सव पाहायचा असेल तर पुढच्या व्हिडिओची वाट पहा. धन्यवाद, बाय. गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.